नमस्कार मंडळी, बाहेर स्टॉलवर वडापाव खाताना आपल्याला नेहमी असं वाटतं की आपले घरचे वडे असे का बनत नाहीत. अगदी नक्की बनतील. आज आपण त्याच ट्रिक्स वापरून वडे बनवूया की ज्यामुळे बाहेरचं कव्हरिंग देखील सॉफ्ट आणि थोडंसं कुरकुरीत बनेल आणि आतली भाजी तर फक्त टेस्ट कशी बनते ते पहा. किचन स्वाद तडकामध्ये नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण सगळ्यात अगोदर पीठ कालवून घेऊया. तर यासाठी अगदी बारीक दळलेलं एकदम फाईन आपल्याला बेसन पीठ इथे घ्यायचं. तर दोन वाट्या आपण बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये आपल्याला आपण ओवा टाकला आहे पहा, साधारण एक टीस्पूनच्या आसपास. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि यामध्ये इथे मी खाण्याचा सोडा टाकला आहे. तर इथे काही जण बेकिंग पावडरही टाकतात. बेकिंग पावडर टाकले तर मग पिठामध्ये थोडीशी हळद टाकायला देखील अडचण नाही आहे. तर इथे आपण हळद वगैरे वापरायची आपल्याला अजिबात आवश्यकता वाटत नाही, कारण पीठ ऑलरेडी त्याचा नॅचरल रंगच खूप चांगला आहे. आणि यामध्ये मग गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकून बम्प्स राहणार नाहीत, गुठळ्या राहणार नाहीत या बेताने आपल्याला ते असं या प्रकारे मिक्स करायचं आहे. आणि बॅटर हे असं खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, तर असं मीडियम थोडंसं राहायला हवं. तर या प्रकारे बॅटर एकदा कालवून थोडंसं आपण बाजूला ठेवून देऊया. आता यामध्ये तांदळाची पिठी वगैरे किंवा कॉर्नफ्लॉवर वगैरे देखील तुम्ही टाकू शकता, परंतु तितकी त्याची आवश्यकता पडेलच असं नाही आहे, कारण याचे देखील नॅचरली वडे अगदी बाहेरच्यासारखे खूप चांगले बनतात. आता यानंतर अद्रक लसूणच्या दहा सात आठ पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्यांचं देखील आपल्याला ओबडधोबड अगदी रफ असं मिक्सरमधून कच्चं वाटण काढायचं आहे. यानंतर आपण बटाटे पाहिजे तीन उकडून घेतलेले होते, तर या प्रकारे पील करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. तर बटाटे मॅश करताना अगदीच एकदम बारीक पण नको आहे, थोड्याशा अशा फोडी फोडी अशा राहायला हव्यात की ज्या बाहेरच्या वडापाव खाताना आपल्याला बऱ्याचदा जाणवतात आहे. जिरा पावडर, यानंतर काळी मिरी पावडर, तर याच्या भाजीची जी टेस्ट आहे ती टेस्ट ही या मसाल्यांमध्ये लपलेली आहे. थोडीशी वरून कसुरी मेथी. आणि आता पा फोडणीमध्ये आपल्याला काय करायचं, तर अगदी थोड्याशा तेलामध्ये मोहरी आणि मोहरी एकदा चांगली तडतडू द्या. मोहरी थोडी जरी कच्ची राहिली ना तर मग तो कडवटपणा येतो त्यामध्ये. आणि मोहरी तडतडल्यानंतर जिरे, वरून अगदी चिमूटभर हिंग आणि आपल्याला यामध्ये कढीपत्त्याची देखील आपण चार पाच पानं टाकली आहेत आणि लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरचीचं वाटण टाकलं की गॅस बंद करून द्या. यानंतर यामध्ये अगदी अर्धा टीस्पून आपण हळद टाकली. पहा, हळद खूप नको आहे, भाजी खूप पिवळट जरी झाली तरी देखील टेक्चरने आणि चवीमध्ये थोडासा फरक जरूर पडतो. हळद त्या प्रमाणातच ती योग्य लागते. आणि यामध्येच वरून चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि मीठ देखील टाकून द्या. गॅस आपण पहा अगदी बंद केलेला आहे, कारण आपल्याला हे मिरची त्यानंतर लसूण अद्रकचा जो आहे थोडासा कच्चेपणा, उग्रपणा तर तो फक्त घालवायचा होता.
आणि तव्यावरती परतलेली ही भाजी आता हे वाटण तडका आपल्याला यामध्ये या प्रकारे मिक्स करून द्यायचं आहे. आणि पहा, या प्रकारे ही आपली आतली भाजी बटाटा वड्याची तयार आहे. तर ही पाहता क्षणीच आपल्याला लक्षात येते की याचं टेस्ट कशी आली असेल, तुम्ही कल्पना करू शकता. आणि मग आपल्या आवडीनुसार गोल किंवा थोडेसे चपटा आकाराचे, कशाही प्रकारे तुम्ही आकाराचे या प्रकारे गोळे या प्रकारे बनवून घ्या. तर जनरली आता कित्येक ठिकाणी बाहेर देखील चपटेच वडे भेटतात, परंतु गोल वडे देखील काही प्रसिद्ध ठिकाणाचे वड्यांचे खासियत आहे की ते नेहमी गोलच बनवतात. आणि मग आपल्या बॅटरमध्ये चमच्याच्या साहाय्याने या प्रकारे पिठात चांगलं बुडवून आपल्याला तेल असं मीडियम तावावरती आलं की या प्रकारे एक एक करून वडे सोडून द्यायचे आहेत. आणि मग फ्लेम मात्र आता हाय करून द्या आणि बराच वेळ साधारण एक लाईट ब्राउनिश रंग येईपर्यंत आपल्याला हे तळत राहावं लागणार आहे. तर दोन्ही बाजूने या प्रकारे पहा, थोडंसं तळून घ्या. त्यानंतर मिरच्या देखील आपण वड्याबरोबर मिरची नाही म्हणजे असं होणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता की हे वडे कसे बनले असतील, अगदी पाहता क्षणीच तुमच्या लक्षात येईल. तर असा हा कुरकुरीत वडा नक्की एकदा ट्राय करून पहा.